परभणी शहरातून नॅशनल महामार्ग जातो 61 नंबरचा आणि ह्या उड्डाणपुलावरून तो एकीकडं लातूरकडे जातो, एकीकडं नांदेडकडे जातो. या उड्डाणपुलाची अवस्था म्हणजे एखाद्या उकंड्याप्रमाणे झालेली आहे. तुम्ही बघू शकता, इकडं पलीकडं ते पायी पायी जायचा प्लॅटफॉर्म होता, ते खोदून ठेवला. इथं सगळे खड्डे पडलेले आहेत. इकडच्या साईडनं वाहनाच्या रांगा लागलेल्या आहेत. असं असताना इथल्या पुढाऱ्यांना याबाबत काही घेणं देणं नाही. इथले अधिकारी चोर चोर मावस भाऊ, अर्धा अर्ध वाटून खाऊ अशा पद्धतीनं हिस्सेदारी करतात. इथं होणाऱ्या अपघातानं अनेक लोकांची संसार उद्ध्वस्त झालेली आहेत, अनेक लोक मृत्युमुखी पडलेले आहेत, तरी सुद्धा इथल्याला काही घेणं देणं नाही. अधिकाऱ्यांनी आणि या नेते मंडळींनी या उड्डाणपुलावर तात्काळ जर तोडगा नाही काढला तर स्वाभिमानी शेतकरी संघटना रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही.
परभणी जिल्ह्यातील उड्डाणपुलावरील रस्त्यावर संदर्भात जिल्हाधिकाऱ्यामार्फत आम्ही नितीन गडकरी साहेबांना निवेदन दिलेलं आहे. जिल्ह्यातील ही अतिशय गंभीर बाब आहे. जो रस्ता आहे त्यावरचे जे फुटपाथ होते ते परभणीचे पोलीस अधीक्षक साहेब यांनी हे अपघाताचे प्रमाण वाढल्यामुळे हे काढले होते, परंतु ते काढल्यानंतर त्याची दुरुस्ती करतो असे म्हणले होते, परंतु दुरुस्ती करण्यात आलेली नाही आणि ते फुटपाथ काढल्यामुळे अपघाताचे प्रमाण जास्त वाढलेले आहे. या संदर्भात आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे. हे जर महिन्याभराच्या आत या रस्त्याची दुरुस्ती केली नाही तर आम्ही परभणीतल्या नागरिकासह महिन्याभरात रस्ता रोको आंदोलन करण्यात येणार आहे पॅन्थर परिवर्तन चळवळीद्वारे, असा या माध्यमातून इशारा देतोय. जय भीम.